खूप दिवस झाले ना मी तुला भेटलीच नाही. तुला माहिती आहे, मला काहीतरी सांगायचं होतं. हो, एक बोलू का तुला? मी तुझ्यावर खूप प्रेम करते, खरंच. तू करतोस ना माझ्यावर? अरे नाही करत का? तू नाही सांगितलं मला अगोदर? मी किती स्वप्न रंगवते तुझ्यासोबत. मी तुला बोलली होती ना, मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, मी तुझ्या बाळाची आई होणार आहे आणि तू माझ्याशी लग्न नाही करत. मग मी आता काय करणार? काय करणार मी आता? मी कुठे जाणार तुला सोडून? तू मला धोका दिला. तू पहिले का नाही बोलला असा? का नाही बोलला तू मला असा पहिले? तुझं लग्न ठरलं, मग जेव्हा तू माझ्यासोबत होता तुला नाही कळलं, नाही सांगा वाटलं तुला की हे सगळं खोटं आहे म्हणून. मी माझ्या आईबाबांना काय सांगणार आता? लोकांना काय सांगणार आता मी? मला हे बाळ हवं आहे आणि मला तू पण हवा आहेस.